आजच्या गोष्टीचे नाव म्हणजे आरशातली सावली. एका जुन्या गावात श्रद्धा नावाची मुलगी नव्या घरी राहायला येते. ते घर गावाच्या टोकावर असतं आणि सगळे सांगतात तिला, त्या घरात रात्री आरशाकडे पाहू नकोस बरं. पहिल्या रात्रीच वीज जाते. श्रद्धा मोबाईलचा फ्लॅश चालू करून बाथरूममध्ये जाते. हात धुताना ती आरशात स्वतःला पाहते, पण आरशातील तिची प्रतिमा क्षणभर थांबलेली असते. ती मागे वळते तेव्हाही तीच उभी असते. आरशातील सावली हळूहळू हलायला लागते. तिच्याकडे हात वर करते. श्रद्धा किंचाळते आणि आरशात हात मारते. आरशाच्या तुकड्यांतून तिला आपला चेहरा दिसतं, पण त्या प्रत्येक तुकड्यात ती कोणीतरी वेगळीच दिसते. सगळी गावची लोक त्या घरात येतात. आरशासमोर फक्त जमिनीवर रक्ताचे ठिपके आणि श्रद्धाचा मोबाईल पडलेला असतो. व्हिडिओ चालूच असतो. त्यात शेवटचं दृश्य म्हणजे श्रद्धा आरशात बघत आहे आणि आरशातून कोणीतरी तिच्याकडे हसत बाहेर येत आहे. त्याला घाबरून श्रद्धा तिच्या घरी परत आली. रात्री तिच्या डोळ्यांनी जसा आरसा पाहिला तसा तो आरसा तिच्या मनात खोलगर घर करून बसला होता. पुढच्या काही रात्री ती आरशाकडे पाहण्याचा विचारही करत नव्हती, पण त्या आरशातून हसणारे त्या चेहऱ्याचा आठवणी तिच्या मनातून जातच नव्हत्या. तिचं शरीर थरथरत होतं आणि मन भीतीने भरलेलं होतं. ती म्हणाली, माझ्या मनाच्या खोलकर एक आवाज आहे जो या आरशाचा गूढ उलगडतोय. एका रात्री तिने ठरवलं, ती आपल्या भीतीला सामोरे जाऊन त्या आरशाचं रहस्य शोधेल. भीतीतून मार्ग काढण्यासाठी ती आरशाकडे डोळे लावून पाहू लागली. थोड्या बहुत वेळाने आरशात पाहण्याचं साहस केलं आणि हळूहळू त्या आरशातील सावली तिच्या दिशेने हात वाढवत होती. श्रद्धाला वाटलं की ती काही क्षणांकरता गहाळ झाली, पण तिच्या धैर्यामुळे ती सावली तिच्या मनातल्या एक गूढ कथा उघडली. त्या सावलीच्या मागे एका दुःखी आत्म्याची कहाणी होती, जी आपल्या समजून घ्यायची होती. ती आत्मा ज्याच्या प्रतिबिंब आरशात दिसत होतं, तो या जगात अडकलेला होता. श्रद्धाने त्या आत्म्याशी संवाद साधला. ती म्हणाली, मी तुला शोधत आहे, तुला मुक्ती हवी आहे का? आत्मा हलकीशी नांदली आणि तिच्या सावलीतून एक दुःख झळकू लागलं. श्रद्धाने तिला दुसऱ्या आयुष्यात जगण्यासाठी मदत करण्यासाठी वेदना समजून घेतल्या. शेवटी ती आत्मा म्हणाली, धन्यवाद, मला मुक्ती मिळाली. त्या आरशाने तिला सोडून दिलं. आरशातील सावली पुन्हा कधीही दिसली नाही. गावातील लोकही एक गोष्ट श्रद्धेचं कौतुक करायला लागले. श्रद्धा तिच्या नव्या घरात शांत.
तंत्राने राहू लागली आणि त्या घराचा भयानक इतिहास मागे टाकला. तिने शिकवलं की काही वेळा भीतीशी सामना करणं आणि गुढांच्या मनांसोबत संवाद करणं आवश्यक असतं. या अनुभवाने श्रद्धाला जीव म्हटलं आणि ती जीवनात अधिक धैर्य आणि सामर्थ्याने पुढे चालू लागली. ती लोक अजूनही त्या घराकडे पाहून सावधगिरी बाळगतात, पण श्रद्धा त्याला नवीन प्रकाश दिला होता. आणि म्हणून म्हटलं जातं, तू कधी अशा गूढ गोष्टींचे डोळे बंद करून पाहू नकोस, पण धैर्याने विश्वास ठेवून समजून घेण्याचा प्रयत्न कर. ही कथा आपल्याला भीतीशी संघर्ष करण्याची आणि आपण न आवडलेलं सत्य शोधण्याचा प्रेरणा देते. श्रद्धा आजही गावात त्या आरशाच्या सावलीतून आपल्याला एक धडा सांगते. कधी कधी बी आरशात उभे असलेले प्रतिबिंब नेहमी स्वतःचेच नसते, ते कधी कधी आरशाशी संवाद साधायला येते. हेच आहे आरशातील सावलीचे सत्य, भीती भरलेलं रहस्य.